या बातमीचे प्रायोजक आहे सुरभी ज्यूस सेंटर. आमच्याकडे सर्व प्रकारचे ओरिजिनल फ्रूट ज्यूस मिळतील. पत्ता काँग्रेस भवन शेजारी, जिल्हा परिषदेसमोर, सोलापूर.
इंदापूर तालुक्यातील प्रत्येक गावात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. लोकांचे प्रेम साहेब आणि दादा यांच्यावर उघड दिसत आहे. अनेक जणांना सभांना जाऊ नका असे धमक्याचे फोन येतात. शरद पवार हे एक सुद्धा निवडणूक हरलेले नाहीत. त्यामुळे सात मेला सुप्रिया सुळे यांना पाठिंबा द्यायचा आहे. तुतारी हे यशाचं चिन्ह आहे. सुप्रिया सुळे माझी भावजय, त्यामुळे माझी तिला कायम मदत राहणार. एक तीळ सात जणांनी वाटून खायचं असतं. मलिदा गँगचा भाग होणार नाही. आई वडिलांसाठी कोणतीही गोष्ट सोडा, कोणत्याही गोष्टीसाठी आई वडील सोडू नका. शरद पवार यांच्या प्रेमापोटी सर्वजण येथे उपस्थित राहिले आहेत. आदर्श घोटाळा भाजपमध्ये गेल्यावर आदर्श झाला. आपल्या वडीलधारी मंडळींना अंतर देणार का शर्मिला पवार यांचा सवाल. मुखामध्ये रामायण स्वतःचे हक्काचे देतो तेव्हा रामायण घडते, दुसऱ्याचे काढून घेतो तेव्हा क्लेश घडतो, महाभारत होते. आता सर्व सोडून सुप्रिया सुळे यांना निवडून आणायचे आहे. आपल्याकडे काही लोक प्रचारासाठी बोलवतील, आमिष दाखवतील, यावर त्या भूलताफांना बळी पडू नका असे आवाहन मतदारांना केले आहे.
सगळेजण विचार करतायत की ताईंना बघू, इंदापूरवाले, बारामतीवाले, भोरवाले, वेल्हा, पुरंदर, दौंड हे काय निर्णय घेतात याच्या सगळ्याच्याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि आज माता भगिनींनो, आज ही संधी तुमच्यावरती आलेली आहे. अभी नहीं तो कभी नहीं. त्याच्यामुळे आपल्याला जसं तुझ्या आईने तुला काय शिकवलं, एक तीळ किती जणांचा वाटून खायचा? नक्की असं नाही करायचं. तुझ्या आईने शिकवलं एक तीळ एक तीळ खायचा, असं शिकवलं नाही शिकवलं. माझ्या आईने मला काय शिकवलं, एक तीळ सात जणांच्या वाटून खायचा. कोरडी भाकरी खाऊ पण स्वाभिमानाने खाऊ, स्वतःच्या कष्टाने खाऊ, ना लाभार्थी हो ना मलिदा गँगचा भाग हो. उपाशी राहायला लागलं तरी पण आम्ही जी सत्याची साथ आहे ती आम्ही कधी पण सोडणार नाही. आपल्याकडे म्हण, आमच्याकडे आता इथे आम्ही अनेक वेळा मी इथे येऊन गेलेली आहे. पूर्वी प्रचारासाठी यायचे, मगाशी तर खोगरे अण्णांनी माझ्यावरती चक्क आरोपच केला. आता काय करू, असं होतंय म्हणजे असं केलं तरी नावं ठेवतात, तसं केलं तरी नावं ठेवतात. मला म्हणाले तुम्ही आला केला आला उमेदवार निवडून दिला, प्रचार केला आणि तो उमेदवार बघा आज कुठे गेला. म्हटलं मला म्हणजे पाप केलं तुम्ही, मारुती राया चुकलं माझं, मला कृपा करून माफ कर. काय करू आता, लोकांची थोडीशी मती कधी कधी बदलते, चुकतंय निर्णय, येतील परत, घरट्यातनं उडून जातात आई वडिलांना सोडून पोरं. त्यांना काय माहिती आई वडिलांनी किती कष्ट काढल्या, किती कष्ट घेतले. आज इथे ताई बसल्या, आज तुम्हाला मुलं किती आहेत? हा, दोन मुलगे, दोन मुलं दोन मुली, नशीबवान आहात तुम्ही.
पण तुम्ही काय केलं? आज जर तुमचा मुलगा तुमच्या समोर आला आणि म्हणाला की आई तू माझ्यासाठी काय केलं ग, काय शेवटी तुम्हाला सून आहे. समजा तुम्ही स्वयंपाक केला, मटण जर केलं समजा घरात, हं? आ, तुमच्या लेकाला तुमच्या हातचा स्वयंपाक आवडतो का बायकोच्या हातचा स्वयंपाक आवडतो? हा? आशुतोष सांगतो, आता खोटं नाही बोलायचं. हा, आता ज्या तिथं आहे म्हणल्यावरती कॅमेरा चालू आहे म्हणल्यावर आशुतोष म्हणते आईचा. मी म्हणजे याच्या गमतीचा भाग सोडा, पण इथं बसलेल्या प्रत्येकाला आईने पिठलं जरी केलं आणि बायकोने तिथं मटणामध्ये सोनं जरी घातलं तरी आईचं पिठलं वर्चस्वच राहणार आहे. आईच्या पिठलाची जी पिठल्याची जी किंमत आहे ती आपण कधी करू शकत नाही. बांधवांनो, मी एक सांगते, आई वडिलांसाठी कोणतीही गोष्ट सोडा, परंतु कोणत्याही गोष्टीसाठी आई वडिलांना कधी सोडू नका, त्यांना कधी अंतर देऊ नका. राहिला विषय आमचं काम, इथे फाउंडेशनच्या मार्फत आम्ही काम केलं, या भागात असेल अनेक ठिकाणी आम्ही जे मोफत विहिरी खोदून द्यायचं काम केलेलं आहे, ओढ्याचं काम केलेलं आहे. आपल्याकडे असं म्हणतात, भूक असेल तेवढं खाणं त्याला प्रकृती म्हणतात, भूक असेल तेवढं त्याला खाणं तेवढं खाणं त्याला प्रकृती म्हणतात, भूक असेल त्याच्यापेक्षा जास्त खाणं त्याला विकृती म्हणतात. आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून इतरांना मदत करणं याला आपली भारताची संस्कृती म्हणतात. आणि आज आपण पवार साहेबांना, तुम्ही सर्वजण इथे उपाशी, बिन काय पाणी नाही प्यायला, जेवण नाही इथे, पण तुम्ही सर्वजण तहान भूक विसरून तुम्ही आज इथे उपस्थित राहिलेले आहात. ते निव्वळ शरद पवार साहेबांच्या प्रेमापोटी. त्यांना तुम्हाला अडचणीत आलेले असतील तर तुम्हाला त्यांना पराजित झालेलं बघायचं नाहीये, आणि म्हणून तुम्ही आज इथे आपण सर्वजण जमलेलो आहोत.
हां, बोला की. हां, बोला की तेव्हा.
त्याच्यामुळे यंदा येणारा जी सात तारीख आहे ते विसरू नका.
कुरवलीत आहे. कुरवली कुरवली.
मुलींनो, सुट्टीचे दिवस आहेत, माहेरी जाऊ नका.
काय नाही, बोला की. फोन केला, बोला की.
माहेरी जर गेला तर परत या, मतदान करा आणि पुन्हा तुम्ही माहेरी जाऊ शकता.
नाही, निवांत करू फोन, काम होतं थोडं. निवांत करू फोन करा.
तुमची भावजाई तुमचा मान माहेरी राखून ठेवणार आहे याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते.
फोन करतो माघारी, थांबा. अहो, ते मोबाईल हातात आहे, कॅमेरा चालू केला आहे, दहा मिनिटं फोन करतो.
आपल्याकडे हल्ली असंच होतंय, निष्ठा असेल. आपण आता मुलांना काही काय झालंय माहितीये का, खोटं बोलायला शिकवायला पाहिजे मुलांना स्वप्नीली, हो का नाही?
करतो फोन, थांबा ठेवा.
निष्ठा, कुठली निष्ठा, कसली निष्ठा? आदर्श, आदर्श शब्द म्हणजे बदनाम झालेला आहे. खरं बोलणं नाही, आता घोटाळ्याला नाव आदर्श झालं, मग आदर्शाला काय म्हणायचं? आज चांगला झाला आदर्श घोटाळा, आदर्श झाला. मग आमचे आदर्श शिक्षक काय झाले?
सत्तर कोटीचा अध्यक्ष आहे ना, सत्तर कोटीचा बायका आहे.
हा, आता हे आपल्याला आपल्याकडे आलेत का, आपण बघितले का? त्याच्यामुळे आता आपण ते नाही बोलायचं, तर जाऊ दे.
जग सारं विश्व वापरते की महाभारत वापरते की भारतात काय केलं आधी त्याला सांगायची गरज आहे का? आम्ही तरी आम्ही मराठी माणसं आहे, ही पवार साहेबांना माणसं आहे. भारतीय संविधानाला मानणारा पवार साहेब आहे. आणि जे पवार साहेबांनी नामकरण केलं ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी केलं, म्हणून त्या विचाराची आम्ही माणसं आहे. म्हणून जगात राष्ट्रवादी पक्ष असा आहे तो भारतीय संविधानाला मानतो, तोच राष्ट्रवादी पक्ष केंद्रित काळाची गरज आहे.
दादा, तुम्ही मी तुम्हाला इतकी वर्ष बघतेय, आवाज मात्र खणखणीत, बाकी काही हो.
मला येत नाही, मला येत नाही.
अहो काही नाही, आपला आवाज शाबूत आहे, मेंदू शाबूत आहे, काय करायचंय तुम्हाला?
हा?
हा. तर सांगायचं हेच एवढं तात्पर्य आहे की आपल्याला शेवटी ताईंना भरघोस मताने आपल्याला दिल्लीला पाठवून द्यायचं आहे. त्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य. आज मी तेच बघतेय, तरुण मुलं आहेत इथे, इतकी म्हणजे तरुण युवा पिढी जी आहे, आज तुम्ही स्वप्नील आहे, तुम्ही सगळे मित्र परिवार आहे, अतुल आहे, सगळ्यांनी तुम्ही आज इथे प्रवेश केला. हे एकच संकेत आहे की आता काळ बदलत चाललेला आहे आणि तुम्ही तरुण आहात, पण साहेब पण तुमच्या इतकेच तरुण आहेत. चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा आहे आणि तरुण आहेत ते. त्याच्यामुळे आपण सर्वांनी चौऱ्याऐंशी वर्षाचे जोपर्यंत होणार आहोत ना, तेव्हा साहेबांचा आदर्श घ्यायचा आणि साहेबांसारखाच आपण खंबीरपणे सत्याच्या बाजूने लढत राहायचे, बरोबर? त्याच्यामुळे मुलींना तुम्हाला तरुण नवरे पण एखादे दबाव टाकू शकतील. की आता इथे पती आहेत का मला माहिती नाही, असतील नसतील, तर चांगलं सांगितलं तुतारी वाजवायची तर होय म्हणायचं, जर सांगितलं दुसरं चिन्ह वाजवायचं होय म्हणायचं, होय बाबा सगळं करतो बाबा, आतमध्ये गेल्यावर.
गेल्या एकवीस वर्षापासून सोलापूरकरांच्या सेवेत असलेलं एकमेव juice centre Surabhi juice centre, सात रस्ता येथील पहिल्या शाखेच्या यशस्वी वाटचालीनंतर आता सुरभी ज्यूस सेंटरची दुसरी शाखा ग्राहकांच्या सेवेत सुरू झाली आहे. खास ग्राहकांसाठी स्पेशल सीताफळ, स्पेशल रामफळ, स्पेशल खजूर, स्पेशल अल्फान्सो मँगो, स्पेशल अनार, lychee, blueberry, chocolate, cold coffee, Oreo cold coffee, dragon special, special kiwi, mix fruit chaat व खास उन्हाळ्यात स्पेशल आमरस मिळेल. पार्सलची सुविधा, विविध पार्टींचे ऑर्डर्सही स्वीकारले जातील. ज्यूस पिण्यासाठी खास फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्थाही. स्वस्त आणि चवीला मस्त सुरभी ज्यूस सेंटरची टेस्ट. सर्व प्रकारचे ओरिजिनल फ्रूट ज्यूस मिळण्याचे एकमेव ठिकाण सुरभी ज्यूस सेंटर. पत्ता काँग्रेस भवन ऑफिस, जिल्हा परिषदेसमोर, सोलापूर.